नमस्कार शासन जी आला युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे तर आताच्या घडीची सर्वात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी ते म्हणजे राज्य सरकारी कर्मचा खुशखबर मिळणार मोठा आर्थिक लाभ त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा अपडेट सवयितपणे पाहणार चला सुरू करूया सहाव्या वेतन आयोगानुसार अतिकालिक भत्ता लागू करण्याबाबत राज्य शासनाचे सामान्य प्रशासन विभागून अत्यंत महत्व शासनाने निर्गमित करण्यात आलेला आहे सदरच्या शासन निर्णयानुसार शासकीय परिवहन सेवा वरळी मुंबई या कार्यालयातील वाहन चालकांना मोटर परिवहन कामगार अधिनियम एकोणीशे एकसष्ट मधील कलम सव्वीस चार नुसार साता वेत अतिकालिक भत्ता पुढील अट्टीच्या अधीन राहून मंजूर करण्यास शासन मंजुरी देण्यात आली आहे यामध्ये नमूद करण्यात आले आहे की शासकीय परिवहन सेवेतील वाहन चालकांना प्रतिदिन कामाची आठ तास सेवा अधिक अर्धा तास जेवण व अर्धा तास विश्रांती असे एकूण नऊ तास सेवा झाल्यानंतर पुढील अतिरिक्त तासाकरिता भत्ता लागू राहील असे नमूद करण्यात आलेले आहे तर मोटार अधिनियम एकोणीशे कामगाराला कोणत्याही दिवशी आठ तासापेक्षा व आठवड्याला अठ्ठेचाळीस तासांपेक्षा वेळ काम करावेस लावले जाणार नाही तशी मुभा दिली जाणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे परंतु प्रकरण तत्वे एका दिवशी दहा तासापेक्षा अधिक व आठवड्यामध्ये चोपन्न तासापेक्षा अधिक काम करण्यास लावले जाणार नाही असे नमूद करण्यात आले आहे दिवशी करण्यात आलेल्या कामाबद्दल वाहन चालका सामान्य वेतनदारापेक्षा दुप्पटदाराने शिष्टाचार अतिथी व अतिविशिष्ट मान्यवर यांचे परिवहन करण्यात येत असल्यामुळे त्यांच्या प्रवासामध्ये गैरसुभ होऊ नये त्या दृष्टीने वाहन चालकांची विहितांपेक्षा अधिक काळ कर्तव्य कालावधी नियंत्रण यांच्या आदेशानुसार वाढवून देता येणार आहे वाहन चालकांना अतिकालिक भत्ता निश्चित करण्यासाठी साता वेतन आयोगातील मूळ वेतन अधिक मागाई भत्ता गुन्हेला दोन भागीला महिन्याचे एकूण दिवस गुन्हेला आठ तास अशा सूत्राचा वापर करून अतिकालिक भत्ता निश्चित करण्यात येतो तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्वाचा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला करा कमेंट करा अनेक सूचनासाठी शासन जी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात दिसू नका धन्यवाद